नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस सगळ्यांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आज मी तुम्हाला इथे दाखवत आहेत की माझी जी बकरी आहेत ना, म्हणजे माझ्या ज्या बकऱ्या आहेत त्या गाभण आहे. तर त्याच्यामध्ये एक जी बकरी आहेत ना, तर ती काल डिलिव्हरी झाली, काल संध्याकाळी. आणि मग त्याच्यामुळे मला काही संध्याकाळचा व्हिडिओ शूट नाही करता आला. आणि तिला झाले आहेत तीन बकरं कालची जी शेळी डिलिव्हरी झाली ती. आणि आजची ही शेळी बघा, ही दुसरी आहे. तर ही पण आज दुपारच्या वेळेस डिलिव्हरी झाली आहेत आणि हिला दोन पिल्ले झाली आहेत. तर त्या कालची माझी जी बकरी आहेत ना, तर तिला तीन बकरं झाले आहेत आणि तिन्ही पण हे बोकड आहेत, म्हणजे मेल आहेत. आणि ही जी बकरी आहेत ना माझी सेकंडवाली, तर हिला म्हणजे एक पाठ आणि एक बोकड, म्हणजे मेल आणि फिमेल दोन्ही पण झाले आहेत. तर बघा, हे थोडेसे बकरं जे आहेत ना, मला थोडेसे जाम वाटत आहेत, कारण की त्यांच्यामध्ये काहीच अशी ॲक्टिव्हिटी मला दिसून येत नाही आहेत. आहे, त्यांची श्वास वगैरे चालू आहेत, ते थोडंसं थोड्या आवाजामध्ये गागतात, पण मला काही खरं वाटत नाही आहे, कारण आता थंडीचे दिवस आहेत. आणि कालची जी माझी बकरी जी डिलिव्हरी झालीत ना, तर तिचे जे बकरं आहेत ना, ते जन्मताच लगेच उठून उभे राहिले किंवा लगेच दूध पण पिऊ लागले. तसं हे बकरं काहीच मला यांच्यामध्ये काही ॲक्टिव्हिटी काहीच वाटत नाही आहेत. फक्त असे सुस्त खाली पडलेले आहेत, व्यवस्थित उभे पण राहत नाही आहेत किंवा मग त्यांच्या आईला दूध पण प्यायला जात नाहीत. आणि हे बघा, मला खूपच आनंद झाला आहे, कारण की काल पण एक बकरी डिलिव्हरी झाली आणि आज दुसरी बकरी झाली आहेत. पण मग मला म्हणजे इतकं काही समजत नाही आहेत की बकरं कसे आहेत, काय आहेत, पण त्यांच्यामध्ये खरंच खूप सुस्त बकरं येते. तर मला काही वाटत नाही काही खरं काय होईल काही माहीत नाही आहे. तर माझी इतकीच आता देवाकडे इतकीच विनंती आहे की दोन्ही बकरं सुखरूप चांगले राहावेत. तर बघूयात आता काय होतं आहे. पण आता मी आता काय करत आहे, थोडीही सावलीमध्ये आहे तिथे. आणि आता आहे ना बाहेर खूप जास्त थंडी आहे, दुपारच्या वेळेस पण खूप गारवा लागतो, तुम्हाला माहीतच असेल की किती जास्त प्रमाणात थंडी आहे ते. तर त्याच्यामुळे मी आता या शेळीला सोडून येत ना, थोडंसं उन्हामध्ये त्या साईडला बांधत आहेत. आणि बकरं पण मस्त थोडंसं बकरांना पण थोडंसं ऊन देत आहेत, कारण की मग ते त्यांच्यामध्ये थोडीशी ॲक्टिव्हिटी अजून वाढेल म्हणून. तर हे बघा, आणि माझे कालच्या जे बकरीचे जे पिल्लं आहेत ना, जे 3 बोकड आहेत ना, ते अगदी व्यवस्थित आहेत आणि चांगले आहेत. आणि तिघं पण दूध वगैरे व्यवस्थित पित आहेत आणि मस्त आहेत. पण मग हे बकरं असे काही हालचाल करतच नाही आहेत. हे बघा, तर आता त्यांना मी खूपच म्हणजे असं उचलून दूध वगैरे पाजण्याचा प्रयत्न पण केला, पण मग ते काही पित नाही आहेत. तर म्हणून मग आता इथे मी ठेवलं आहेत आणि म्हटलं आता एक काम करूयात, हे काही दूध वगैरे पित नाही त्यांच्या आईचं. आणि दुसरं म्हणजे या बकरांनी आहेत ना, त्यांचे जे डोळे आहेत ना, डोळे पण खोललेले नाही आहेत. आता बघूयात काय होतं. तर मला इतकंच वाटतं की लवकर लवकर म्हणजे लवकरात लवकर हे उभे राहावे आणि दूध प्यायला लागावे, त्याने दूध प्यायला सुरुवात करावी. हे बघा, मी आता माझ्या परीनं प्रयत्न करत आहेत, पण हे काही दूध पितच नाही आहेत, खूपच असे जाम आहेत. आणि थंडीमुळं तर अजूनच म्हणजे हे झालं आहेत. बघूयात आता पिता की नाही. पण मग आता मी एक काम करत आहेत की बकरीचं जे दूध आहेत ना, ते दूध काढून घेत आहेत. आणि काढून घेतल्याच्या नंतर एका म्हणजे छोट्या मुलांची जी दूध पिण्याची बॉटल आहेत ना, ती ना मी या पिल्लांना दूध पाजणार आहेत. पण त्यापूर्वी आता ह्या पिल्लांचे जे तोंडातली जी घाण आहे ती काढून घेणार आहेत. त्याच्यानंतर त्यांचे जे पायाचे जे मांस असतं, जे जास्त झालेलं मांस असतं पायांचं, तर ते पायांचं पण मी ते मांस काढून टाकलं आहे तिथे. हे बघा, आणि म्हणजे जेणेकरून त्यांना पुढे मोठं झाल्यावर व्यवस्थित चालता यावं. आणि आत्ता थोडंसं मी बकरीचं दूध काढून घेत आहेत, कारण की ते पिल्लांमध्ये मला कुठल्या पद्धतीची ॲक्टिव्हिटी वाटतच नाही आहे, ते उठून पीत पण नाही आहेत. तसं कालच्या बकरीचे जे पिल्लं होते ना, तर हे बघा किती सुस्त पडलेत. मला तर काहीच म्हणजे काही खरंच वाटत नाही आहे. त्यांचे कान वगैरे चिपकलेले, परत अजून त्यांचे डोळे आहेत ना, डोळे बिलकुल त्यांनी खोललेलेच नाही आहेत, सर्व डोळे त्यांचे बंद आहेत दोन्ही बकरांचे. बघूया आता काय होतंय. मला तर खूप टेन्शन आलं आहे, कारण की इतके छान असे नाजूक असे दोन छान बकरं आहेत, पाट आणि बोकड आहेत. तर इतके डोळे वगैरे खोललेले नाही आहेत म्हणून थोडंसं ते वाटत आहेत मला. पण चला बघूयात आता दूध वगैरे पाजून बघूया त्यांना दूध पिल्यावर चांगले राहतील की नाही. तर हे बघा आता बकरी आहेत ना खूप गागत आहेत आणि तिचे जे स्तन पण आहेत ना त्याच्यामध्ये खूप सारं दूध आलेलं आहे. तर म्हटलं थोडंसं दूध काढून घेऊयात, कारण की मग तिला पण थोडंसं बरं वाटेल आणि मग आपण बकऱ्यांना पाजूयात दूध.
छोड़ना मत है बेटा. मला भूक लागली. थांब, मागू नको.
बकरी का दूध बहुत हो गया.
इधर उधर दिखा ना, थोड़ा सा नजदीक से दिखा, जूम करके दिखा, नजदीक से दिखा. उसको दिया क्या नहीं? कितने हो गए बेटा?
2 मिनिटं.
सिर्फ
2 मिनिटं काय कमी झाले का?
इधर उधर दिखा ना,
म्हणजे घंटे घंटे.
बच्चे भी दिखाइए छोटे छोटे. तो ये देखो फ्रेंड्स, यहाँ पे ये बकरी है, मेरी बकरी को हुए हैं दो बच्चे. कल रात को भी एक बकरी की डिलीवरी हो गई थी, जो मैंने आपके साथ कल ही शेयर किया. तो उसने दिए थे, वो बड़ी वाली बकरी थी, तो उसने दिए थे 3 बच्चे और अभी इसने दिए हैं 2 बच्चे. अभी इसके जो बच्चे हैं ना बहुत छोटे हैं, इसलिए पी नहीं पाते हैं खुद से. अभी मैं उसको एक बोतल से पिलाने वाली हूँ दूध. तो अभी इसलिए मैं इसमें से इस दूध जो है ना इसका निकाल लेती हूँ और फिर मैं इसको इनको पिलाऊंगी बच्चों को. देखो अभी सारा दूध मैंने निकाल लिया और अभी हमें ये दूध पिलाना है बच्चों को. और इसके जो बच्चे हैं ना काफ़ी छोटे छोटे हैं, बहुत छोटे हैं, इसलिए उनको अभी हाथ से ही दूध पिलाना होगा. देखो ये दूध तो बहुत सारा छोड़ा है इसमें. मेरी बकरियां जो है ना बहुत दूध देती है, देखो कितना दूध देती है, बहुत दूध है.
बहुत हो गया
सब दूध इसका हम निकाल लेंगे ऐसे.
बहुत दूध है.
थोड़ा रहने भी देंगे. बेटा तेरे हाथ में का वो किधर है, ला इधर. रुक रुक, फिलहाल बंद मत कर, छोड़ दिया अभी ये. ला इधर वो, ला इधर. वो कहाँ है वो इंजेक्शन कहाँ है वो? परीच्या हातामध्ये इंजेक्शन कुठे गं? जा ना.
संपलं का?
आणि हे बघा इथे जे बकरं आहेत ना ते बिलकुलच दूध पण पित नाही आहेत आणि खूप जाम आहेत. मला नाही वाटत हे वाचतील म्हणून, पण आता थोडेसे आहे त्यांच्यामध्ये जीव, म्हणून मी त्यांना वाचवायचा प्रयत्न करत आहेत.
काही समजत नाही काय होणार आहेत. तर ठीक आहे, त्यासाठी उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल काय झालं ते. तर भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आज मी दिवसभर ह्या बकरीच्याच टेन्शनमध्ये होते, म्हणून मी आज बकरीचाच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. तर ठीक आहे, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.